नमस्कार मंडळी, आज आपण संक्रांत विशेष भोगीची मिक्स भाजी बनवत आहोत. याला खेंगाट असे सुद्धा म्हणतात. तर याच्यामध्ये ओल्या हरभऱ्याचे दाणे, नंतर हुरडा वगैरे वापरतात, परंतु जेवढे साहित्य उपलब्ध आहे त्याच्यात मी बनवले आहे. इथे गाजर, घेवडा, बटाटा, वांगे, भोगीची भाजी, पालेभाजी, वाटाणे, हरभरे, बोरं आणि पेरू घेतला आहे. याच्यात ऊससुद्धा घालतात. नंतर गव्हाचे दाणे, ज्वारीचे दाणेसुद्धा वापरतात, परंतु ते मला भेटले नाही म्हणून मी वापरले नाही. तुमच्याकडे असेल तर वापरू शकता. तर सुरुवातीला कढईमध्ये इथे दोन चमचे तीळ भाजून घेतले आहेत. नंतर ते जाडसर असे वाटून घ्यायचे आहेत. कढईमध्ये नंतर तेल घातलं आहे. तेल गरम झाल्यानंतर एक चमचा जिरे, नंतर इथे लसूण आणि कोथिंबिरीची पेस्ट घातली आहे. लसणाची पात आणि कोथिंबिरीची पेस्ट घातली आहे. तुम्ही आले लसूण पेस्टसुद्धा घालू शकता, परंतु लसणाची हिरवी पात अवेलेबल असल्यामुळे मी ती घातली आहे. नंतर इथे बारीक वाटलेलं सुकं खोबरं घातलं आहे. खोबरं व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. नंतर याच्यात अर्धा चमचा हळद, एक चमचा धणे पावडर घालायची आहे. नंतर लाल मिरची पावडर एक चमचा घातली आहे आणि एक चमचा घरगुती काळा मसाला घातला आहे. बाकी वेगळे मसाले या भाजीत घालायची गरज नाही. नंतर चवीपुरतं मीठ घालायचं आहे. सर्व मसाले छान परतवून घेतले. नंतर याच्यात मीठ घातलं आहे आणि तिळाचं कूट घातलं आहे. तिळामुळे भाजीला एक छान अशी टेस्ट येते. ही भाजी बाजरीच्या भाकरीसोबत खाल्ली जाते, खायला एकदम छान लागते. नंतर कट केलेल्या सर्व भाज्या इथे मी घातल्या आहेत. याच्यात ज्वारीचा हुरडा आवर्जून घालतात, परंतु तो अवेलेबल नसल्यामुळे मी घातला नाही. आणि भोगीची पालेभाजी मिळते ती सुद्धा याच्यात आवर्जून घालतात. नंतर कट केलेला बटाटा आणि वांग घातलं आहे. सर्व भाज्या छान मिक्स करून घ्यायच्या आहेत. नंतर याच्यात गरम पाणी घालून भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. एक पाच मिनिटे इथे मी वाफ काढून घेतली आहे व नंतर गरम पाणी घातलं आहे. तुम्हाला भाजी जेवढी पातळ किंवा घट्ट पाहिजे तेवढ्यानं तेवढे तुम्ही पाणी याच्यात घालू शकता. मी आणखी थोडंसं इथे गरम पाणी घातलं आहे आणि मिडियम गॅसवर भाजीला छान उकळी येऊ द्यायची आहे.
भाजी छान उकळल्यानंतर इथे मी दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घातलं आहे. आणखी पाच मिनिटे भाजी आपल्याला इथे शिजवून घ्यायची आहे. तर इथे मी चेक करून पाहत आहे, भाजीतील बटाटा, वांगा आणि गाजरसुद्धा व्यवस्थित शिजला आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे. आता मी गॅस बंद केला आहे आणि इथे मी बाजरीच्या भाकरीसुद्धा बनवून घेतल्या आहेत. तीळ लावून बाजरीची भाकरी भोगीसाठी बनवली जाते. तर इथे भोगीची पूर्ण थाळी आपली तयार आहे. व्हिडिओ आवडला असल्यास प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.